नमस्कार, सायली किचनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आता थंडी जवळ आली आहे, त्यामुळे आज आपण करणार आहोत मेथीचे लाडू. तर लाडवासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊ. 1 वाटी तूप घेतलं आहे, किसलेलं खोबरं 2 कप, खसखस 100 ग्रॅम, गव्हाचं पीठ 2.5 कप, गूळ 3 कप, डिंक 70 ग्रॅम आणि आपण मेथी घेतली आहे 50 ग्रॅम. तर ती मेथी प्रथम थोडीशी भाजून घ्यायची आणि मग त्याची पावडर करून ती तुपामध्ये 2 दिवस भिजून ठेवायची, म्हणजे त्याचा कडूपणा एकदम कमी होतो. ड्रायफ्रूट पावडर घ्यायची आहे 2 कप. त्यामध्ये तुम्ही खारीक पावडर, बदामाची पावडर आणि काजू, अक्रोड हे असेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता आपण प्रथम खोबरं भाजून घेऊ. 2 कप खोबरं घेतलंय, ते गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. ते थोडं भाजून झालं की त्याच्यामध्ये आपण ती 100 ग्रॅम खसखस टाकणार आहोत. ते खसखस टाकून सुद्धा ते खोबरं आणि खसखस दोन्ही एकत्र गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं. आता खोबरं एवढं गुलाबी रंग आला त्याला की गॅसवरनं ते उतरवायचं, दुसऱ्या ताटामध्ये काढून ठेवायचं. हा बघा, एवढा गुलाबी रंग त्याला खोबऱ्याला आला पाहिजे, म्हणजे मग आपले लाडू खराब होत नाहीत. आता खोबरं आपण भाजून घेतलं, त्याच्यानंतर आता आपण थोडं थोडं तूप टाकून गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. जे आपण 2.5 पेले घेतलेलं आहे, कप घेतलेलं आहे, ते पीठसुद्धा आपण थोडं गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि त्याला 1 वाटी आपण तूप घेतलं आहे, तर थोडं थोडं करून टाकायचं. ते पिठाला थोडा ओलसरपणा आला पाहिजे, एवढं तूप त्याला पाहिजे.
आता ह्याच्यामध्ये परत थोडं तूप टाकून आपण कणिक भाजून घेऊ. एक वाटी जर तुम्हाला तूप टाकून सुद्धा कणिक सुकी वाटली तर त्याच्यावर तुम्ही अजून 2 चमचे तूप टाकलं तरी चालू शकतं, कारण नंतर आपलं मेथीमध्ये सुद्धा तूप येणार आहे. मेथी मग आपण तुपामध्ये भिजत ठेवलेली आहे. हे बघा, एवढं तूप त्याला पूर्ण होतं एक वाटी. आपलं पीठ असं ओलसर झालेलं आहे थोडं. आणि आता हे मंद गॅसवर भाजून त्याला गुलाबी रंग येईपर्यंत ते तूप भाजायचं आहे. हे आता आपलं पीठ थोडं लाल होत चाललेलं आहे. मंद गॅसवर भाजल्यामुळे ते करपत नाही. आणि आता ते पीठ आपलं भाजून झालंय तर त्याच्यामध्ये आपण आता ती तुपामध्ये जी भिजत घातलेली मेथी आहे ती टाकणार आहोत. म्हणजे मग काय होतं, ती मेथी व्यवस्थित सगळं पिठामध्ये मिक्स होते. ते गरम असतं पीठ तेव्हाच टाकले की ती मिक्स होऊन जाते. त्यावेळेस गॅस बंद करून टाकायचा मेथी टाकताना. हे एवढं आपण लाल करून घेतलं पीठ. आता कढईमध्ये थोडं तूप घेऊन त्याच्यामध्ये आपण आता डिंक तळून घ्यायचा.
असा डिंक व्यवस्थित फुलला पाहिजे. तो फुलला, हा फुललेला डिंक पिठामध्येच मिक्स करायचा. तो पाहिजे तर तो बारीक करून सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता किंवा असाही अख्खा टाकला तरी चालून जातो. आता आपण एका भांड्यामध्ये ते भाजलेलं खोबरं, ते भाजलेलं गव्हाचं पीठ, डिंक आणि ड्रायफ्रूटची पावडर हे असं सर्व मिक्स करून घेणार आहोत. ते सर्व नीट मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर आपण आता गूळ 3 कप घेतला आहे, तर त्याला आपण अर्धा कप पाणी टाकणार. पाणी टाकून त्याचा आपण गुळाचा पाक करून घ्यायचा. आणि पाक होताना ते कालथ्याने पाक हलवत राहायचा सारखा, आणि तो पाक झालाय की नाही हे बघण्यासाठी आपण वाटीत पाणी घेऊन ते थोडा पाक टाकून बघायचा. त्याचा जर पाकाचा गोळा झाला पाण्यामध्ये तर तो पाक आपला तयार झालाय असं समजायचं. आणि मग तो पाक त्या आपण लाडवाचं जे सगळं मिश्रण केलेलं आहे एकत्र त्याच्यामध्ये घालून ते सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं.
पाक टाकल्यानंतर हे जेव्हा मिश्रण आपण सगळं एकत्र करून घेतो तेव्हा थोड्या वेळ ते पीठ सगळं मिश्रण थंड थोडं होईपर्यंत ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्याला लाडू व्यवस्थित वळता येतात, हाताला भाजत नाही. हे असं सुटसुटीत झालं की मग लाडू वळायला घ्यायचे. तूप असल्यामुळे ते आपल्याला लाडू व्यवस्थित वळता येतात, ते सुकं झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही ह्या लाडवामध्ये डिंकाबरोबर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही आळीव भाजून त्याच्यामध्ये टाकू शकता. ही जर रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.